नमस्कार फॅमिली, तुम्हा सर्वांना आधी सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संकष्टी. संकष्टी म्हणजे विद्येचे जे देवता आहे गणपती बाप्पा, आपण आज यांची पूजा करत असतो. परीक्षेमध्ये यश मिळवण्यासाठी व वर्षभर केलेला अभ्यास आपल्या स्मरणमध्ये राहावो आणि चांगले मार्क मिळावे त्यासाठी आपल्याला या संकष्टीच्या दिवशी गुरुमाऊलींनी सांगितलेला एक उपाय करायचा आहे. ते नेमकं कोणता उपाय आहे या व्हिडिओमध्ये आपण बघूया. कोणतीही संकष्टी असो त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता आणि म्हणजे त्या दिवशी हा उपाय करू शकता. आणि अंगारकी संकष्ट अशी असली तर सोन्याहून पिवळं आहे. तर नेमकं कोणता उपाय आहे ते, तर संकष्टीचा व्रत जे कोणी करत असेल, संकष्टीच म्हणजे संकटापासून मुक्तता होणे. आपण संकष्टीचा जे उप उपवास करत असतो, जे व्रत पूजा करत असतो, यामुळे आपल्या आयुष्यातून जे काही संकटे आहेत ते नाहीसे होत असतात आणि गणपती बाप्पाचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला जगण्यासाठी चांगली बुद्धी मिळत असते. कारण की जे गणपती बाप्पा आहेत ते बुद्धीचे देवता आहेत, विद्येचे देवता आहेत. तर कोणता उपाय आहे ते, तर एकवीस दुर्वा आपण जे दुर्वाची जुडी करत असतो, दुर्वा साफ ज्या ठिकाणी कुठूनही आले असो, तुम्ही जर आणत असाल तुम्ही स्वतः, तर ते चांगल्या स्वच्छ ठिकाणाहून दुर्वा घेऊन येत जा. आणि जर तुम्ही मार्केटमधून खरेदी करत असाल तर कोणतीही दुर्वा तुम्ही कुठूनही खरेदी करा, पण घरी आणून स्वच्छ पाण्याने आणि त्यामध्ये थोडंसं गंगाजल मिक्स करून ते जे दुर्वा आहे ते पवित्र करून घ्या, त्याला स्वच्छ धुवून घ्या. कारण आपल्याला ठाऊक नसते की दुकानदारांनी ते जे दुर्वा आहे ते कोणत्या ठिकाणाहून आणली आहे. त्यामुळे जेवढं मन पवित्र असायला पाहिजे तेवढंच आपण वापरलेली जी पूजेची सामग्री आहे ते सुद्धा तेवढंच पवित्र असायला हवं. तर सर्वात आधी जे दुर्वा आहे ते एकवीस दुर्वा आपल्याला काढून घ्यायचं आहे. स्वच्छ स्वच्छ पाणी त्यामध्ये गंगाजल मिक्स करून धुवून घ्यायचं आहे. आणि अडीच आपटेची पाने, आपटेची पाने म्हणजे दशहराला आपण जे वापरत असतो ती आपटेची पाने, आणि त्यातही अडीच आपटेची पाने पाहिजे, म्हणजे दोन आणि अर्धा. तर असं अडीच आपटेची पानं आणि दोन रुईचे फुलं आहेत ते घ्यायचे आहे. मग एकवीस दुर्वा, अडीच आपटेची पाने आणि दोन रुईचे जे फुलं आहेत ते घेऊन आपल्याला त्यावरती सेवा करायची आहे. सेवा केल्यानंतर आपल्याला हे जे पूजेचे सगळे सामग्री आहे ते परीक्षेमध्ये जाताना आपल्या सोबत घेऊन जायचं आहे. याने परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हायची हमी जी आहे ते शंभर टक्के होत असते. पण त्यातही त्यात आपला जे अभ्यास आहे, आपली जी मेहनत आहे तेही तेवढीच महत्त्वाची असते. पण असं नाही ना की आपण अभ्यास नाही केलेला आहे आणि आपल्याला असेच मार्क पाहिजे किंवा असंच यश पाहिजे, असं नाही. तर आपली मेहनत, आपला अभ्यास ही तेवढाच महत्त्वाचा आहे. तर सर्व संकष्टी चतुर्थी किंवा तसंच अंगारक चतुर्थी जशी आहे ती गणेश देवांची सेवा केली असते. आता श्री गणेश सेवा केल्याने रिद्धी सिद्धी म्हणजे रिद्धी सिद्धीच म्हणजे सरस्वती व लक्ष्मी यांची कृपा होते आपल्यावरती आणि जे बुद्धीची देवता आहे, जे विद्येचे देवता आहे ते प्रसन्न राहत असतात. घरात नेहमी मंगलमय कार्य घडत असतात. मंगलमूर्ती गणपती बाप्पाच्या गणपती अथर्वशीर्ष स्तोत्राची एकवीस आवर्तने करून जे गणपती अथर्वशीर्ष आहे त्याची एकवीस वेळा आपल्याला आवर्तने करायची आहे. म्हणजे एकवीस वेळा तो गणपती अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचा आहे. तुम्ही याचा अभिषेक गणपती बाप्पावरती करा. ते अभिषेक जे आहे ते दुधाचा असू शकतो किंवा तुम्ही साधा पाण्याने किंवा पंचामृताने केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाची अभिषेक करायचा आहे आणि एकवीस वेळा आपल्याला गणपती अथर्वशीर्ष असं म्हणायचं आहे. आणि तसेच गणपती बाप्पाची षोडशोपचारे पूजा करायची आहे आणि जे दुर्वाची जुडी आहे आपण स्वच्छ तयार करून घेतलेलं आहे ते गणपती बाप्पाच्या डोक्यावर वाहायचं आहे. आता हे जे दुर्वा आहे तर ही दुर्वाची जोडी तुम्ही गणपती बाप्पाला समर्पण वगैरे करून मग तुम्ही ते परत त्याच्यावरती सेवा करून तुम्ही स्वतःजवळ ठेवू शकता, जेणेकरून गणपती बाप्पाला वाहिलेली जी दुर्वा आहे त्याच्यामध्ये बाप्पाचा आशीर्वाद आपल्याला मिळो. हे अभिषेक तीर्थ व पंचामृत तीर्थ आपल्याला प्यायचं आहे आणि बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी एकवीस वेळा अथर्वशीर्ष आपल्याला म्हणायचं असतं. या सेवा केल्याने आपल्याला स्मरणशक्ती वाढत असते, आपली आपली जे सद्बुद्धी आहे ती वाढत असते, अभ्यासामध्ये आपली एकाग्रता वाढत असते, आपलं जे मेंदू आहे त्याचा विकास होत असतो आणि आपल्या आयुष्यामधील जे काही संकटे असतात ना त्यांचा निवारण होत असते, आपली संकटामधून आपली सुटका होत असते. अनाठाई जे संकटे निर्माण होत असतात म्हणजे आपली चूक नसतानाही जर आपल्यावरती संकट येत असतात तर ते संकटसुद्धा यामुळे टळत असतात. आणि परीक्षेमध्ये आपल्याला जे उत्तर आहेत, भरपूर वेळा आपण भरपूर अभ्यास करूनही ऐन परीक्षेच्या वेळी आपल्या जे उत्तरे आहे ते आठवत नाही, तर परीक्षेमध्ये उत्तरसुद्धा आपल्याला वेळेवर आठवतात. यामुळे सर्वत्र यश मिळत असते. आपल्यावरती एखादा कोर्ट केस चालू आहे, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळण्यास मदत होत असते. तर सिद्ध अथर्वशीर्ष स्तोत्राची फलश्रुती नीट मन लावून वाचायचं असतं आपल्याला. अथर्वशीर्षचं जे फलश्रुती आहे ते तुम्ही जर विचार करून वाचलं ना तर अंतःकरणातून तुम्हाला निघत असते. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. म्हणजे फलश्रुती तसं भरपूर आहे, पण ह्या गोष्टी की एका विद्यार्थ्याला विद्या मिळते, मोक्षार्थ्याला ज्याला मोक्ष पाहिजे त्याला गती मिळत असते आणि ज्याला धन हवं आहे त्याला धन मिळत असते. अशा प्रकारे तुम्ही जर ते समजून जर तुम्ही त्याचा पठण केला तर तुमची भक्ती वाढते, तुमची श्रद्धा वाढत असते आणि ते जी पूजा आहे ते संपन्न होत असते. त्यामुळे समजून घ्यावं आणि मग आपण ते वाचावे, म्हणजे जेणेकरून की आपली जे पूजा आहे ते आपले जे बाप्पा आहे त्यांच्यापर्यंत पोहोचत असते. या वाहिलेले जे दुर्वा आहे दुसऱ्या दिवशी यांचा रस काढायचा आणि तो घरातील प्रत्येक मुलांना तो रस त्यांना पियायला द्यायचा आहे आपल्याला. आणि याने काय होतं की आपली जे आरोग्य आहे ते चांगले असते, जे बुद्धी आहे ते तीक्ष्ण होते आणि बाप्पांचा आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. आता या दुर्वामध्ये जे आपल्याला म्हटलेले जे आपण जे काही स्त्रोत आहे, जे काही मंत्र असतात ते सगळं या दुर्वा ऑब्झर्व केलेलं असतात. म्हणून आपण जे काही मंत्र म्हणा किंवा अथर्वशीर्ष आहे ते सगळं संकटनाशन स्रोत आहे, हे सगळे जे आपण म्हणतात ते आपले व्हायब्रेशन्स जे आहे ते दुर्वामध्ये जात असतात आणि ते दुर्वाचा रस पिल्याने ते व्हायब्रेशन्स आपल्या बॉडीमध्ये जात असतात, जेणेकरून की आपल्याला याचा फायदा होत असतो. तर ही जी दिलेली सेवा आहे ते कळ तुम्ही जर केलं तर नक्कीच याचा फायदा तुम्हाला पहिल्याच कृतीमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. तर अस संकष्टी असल्यामुळे मग मला असं वाटलं की चला आपण हे उपाय जे आहे तुमच्यासोबत शेअर करूया. नक्की करा हे उपाय. आता अडीच आपटेची पाने, दोन रुईचे फुलं आणि एकवीस दुर्वा हे गणपती बाप्पाला दुर्वा वाहून तुम्ही परत त्यावरती सेवा करून ठेवू शकता किंवा दोन्ही सेवा वेगळे वेगळ्यासुद्धा तुम्ही करू शकता. फ्रेश दुर्वा आणि आपटेची पाने आणि फुलं घेऊन त्यावरती तुम्ही पूजा करून ते देवाऱ्यामध्ये ठेवा आणि ज्यावेळी तुम्ही परीक्षेला जात असतात ते तुम्ही तुमच्यासोबत घेऊन जाऊ शकता आणि इतर सेवा तुम्ही संकष्टीच्या दिवशी करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.